दहा वर्षांचा असताना एकोणीसशे साठ साली यशवंतराव चव्हाणांना पहिल्यांदा आणि शेवटचं पाहिलं. वर्ध्याच्या त्यांच्या सभेला शाळकरी मुलगा म्हणून मी पहिल्या ओळीत जाऊन बसलो आणि त्यांना अगदी जवळून पाहिलं. त्यांचे त्यांचं व्यक्तित्व भारदस्तही होतं, सुसंस्कृतही होतं, शालीनही होतं, पण धाक निर्माण करणारही होतं, आदर निर्माण. त्यांच्या व्यक्तित्वामध्ये अनेक विशेष गुण होते. ते दहा वर्षाच्या मुलाला जेवढं समजू शकेल तेवढं मला समजलं. पण महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री जरी ते थोडा काळच राहिले, जवळपास दोन वर्षच अडीच वर्षच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, पण त्यांचा अमिट ठसा महाराष्ट्राच्या राजकारणावर, प्रशासनावर आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीकारणावर. अशा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नावाने दिलेला हा पुरस्कार, ज्या अनेक अतिशय सिनियर आणि वरिष्ठ आणि सुयोग्य लोकांना हा पुरस्कार दिलेला आहे यापूर्वीचा, ती नावं पाहून माझी छाती थोडी दडपते की यांच्या ओळीत नेऊन बसवण्याचं जबाबदारी आपण आमच्यावर टाकली आहे. यशवंतराव चव्हाणांचे ज्यांना वारस मानलं जातं त्या श्री शरद पवारांच्या हस्ते दिलं जात आहे. त्यामुळे अतिशय कृतज्ञतापूर्वक मी आणि राणी हा पुरस्कार, हा सन्मान स्वीकार करतो. पुरस्कार जेव्हा मिळतो, विशेषतः अशा प्रकारचा अतिशय मोठा पुरस्कार, तेव्हा माझ्या मनामध्ये दोन विचार निर्माण होतात. अहंकार होऊ नये, जे काही करायचं ते आपण केलं, लोक कौतुकाने प्रेमाने सन्मान करतात आहे, पण तो सन्मान ऐकून माझा मुख्य समस्या अशी की आपल्याला अहंकार व्हायला नको. आणि दुसरी प्रतिक्रिया मनात जी निर्माण होते की जबाबदारी अजून वाढली. त्या दोन्ही प्रतिक्रिया माझ्या मनात आहे. अहंकार निर्माण होऊ नये म्हणून गीतेमध्ये म्हटलेलं आहे निष्काम कर्मयोग, पण तो काही आपल्याला साधत नाही. फार इतका काही सोपा नाही की कर्म करायचा, पुरस्कारही घ्यायचा आणि तरी मनावरती काहीही त्याचा लेप चढू द्यायचा नाही, कठीण जातं. गीतेच्या नवव्या अध्यायात त्याच्यावर दुसरा उपाय सांगितलेला आहे की कर्म केलं पण फळ सोडवत नाही ना तुझ्याने, मग ते ईश्वराला अर्पण करून टाक, म्हणजे तुझी मुक्ती झाली. तर आज हा पुरस्कार आपण जो दिला तो अगदी नम्रतापूर्वक स्वीकार करून मी तो महात्मा गांधी आणि गडचिरोली, गांधी आणि गडचिरोली यांना अर्पण करतो.
त्यामुळे त्याच्या अहंकारापासून मी मुक्त व्हावं अशी मला अपेक्षा. ही रक्कम जी आहे पुरस्काराची ती महात्मा गांधींचंच काम करणारं आहे गांधी बुक डेपो म्हणून अतिशय चांगलं संघटन मुंबईमध्ये आहे. मी त्यांचा कृतज्ञ यासाठी आहे की गेली अनेक वर्ष रोज महात्मा गांधीचं एक अतिशय सुंदर सुवचन ते ईमेलने मला पाठवतात आणि त्यातली जे कोटेशन्स असतात, माझं आयुष्य गांधी विचारात गांधी आश्रमात गेलं, पण त्यातली बहुतेक कोटेशन मी कधीही वाचलेली नसतात. म्हणून गांधींच्या कलेक्टेड वर्क्समधनं शोधून शोधून ते विचार मौक्तिकं पाठवतात. आणि गांधींचे कोटेशन्स आता लक्षात येतं की गांधींना आपण स्वातंत्र्याचे स्वातंत्र्ययुद्धाचे जनक वगैरे अशा अनेक गोष्टी मानतो, पण गांधी हा अतिशय मोठा तत्त्वज्ञ आणखी धर्मपुरुष होता. धर्म रूढ अर्थाने नाही, पण बायबल, कुराण, गीता, उपनिषद याच्यामधले कोटेशन्स असावे त्याच तुल्य तुलनेची तशीच योग्यतेची कोटेशन्स गांधींच्या लिखाणात जागोजागी विखुरलेली आहे. ती काढून जेव्हा कोणी बघतं वेगळं तेव्हा त्याचं मूल्य लक्षात येतं. म्हणून ह्या पुरस्काराची रक्कम या गांधी बुक डेपोच्या कामाला मदत व्हावी, गांधींचा विचार प्रसार करायला, म्हणून त्यांना आम्ही अर्पण करतो. अहंकार वाढू नये म्हणून माझ्याकडे मी जेव्हा विचार करतो तर मला असं वाटतं की आपलं कर्तृत्व जे मानलं जातं ते खरं वस्तुतः काय आहे. तर मला असं दिसतं की बहुतांशी तर तो परिस्थितीजन्य आणि अपघाताने घडलेल्या गोष्टी आहेत. काही त्याच्यात थोडेसे मात्र स्वतः निर निर्णय घेतलेले किंवा स्वतः केलेले चॉईसेस आहेत, पण जास्त मोठा भाग परिस्थितीचा आणि योगायोगांचाच आहे. माझा जन्म गांधीवादी कुटुंबात झाला. सगळं लहानपण वर्ध्याला गांधी आणि विनोबांच्या आश्रमात गेलं. शिक्षण गांधींच्या शाळेतच झालं. ह्याच्यात माझं काय कर्तृत्व आहे? पण याचा परिणाम म्हणून वयाच्या तेराव्या वर्षी एकोणीसशे चौसष्टमध्ये जेव्हा भारतामध्ये अन्नधान्याचं अतिशय दुर्भिक्ष होतं, मी आणि माझा भाऊ अशोक आम्ही दोघं एका खेड्याच्या पासून जवळून जात होतो. उन्हाळ्याचे दिवस होते आणि आम्ही दोघांनी बघून बसून विचार केला की आपल्या जीवनाचं आता काय करायचं. आणि मग आम्ही ठरवलं की खेड्यांची अवस्था वाईट आहे भारतातल्या, आणि म्हणून शेती सुधारली पाहिजे आणि आरोग्य सुधारलं पाहिजे. अशोक म्हणाला ठीक आहे, मी खे शेती सुधारतो. तर मी म्हणालो आता मला काही चॉईसच नाही उरला. मी म्हणालो ठीक आहे बरं बाबा, मी भारताच्या खेड्यांचं आरोग्य सुधारतो. तर जणू काही एक नियतीशी करार आम्ही दोघांनी त्या दिवशी केला.
आणि तो करार आम्ही पाळला. तो करार केला याच्यात आमचं काही कर्तृत्व नाही. ज्या वातावरणात आम्ही वाढलो आणि त्यावेळची खेड्यांची जी स्थिती होती त्या खेड्याच्या स्थिती स्थितीला आम्ही प्रत्यक्ष खेड्यात राहिलेलो, भूदान पदयात्रेत फिरलेलो, त्यामुळे हे सगळं प तसंच गडचिरोलीला आम्ही गेलो, हा अपघातही आहे आणि आमचं चॉईसही आहे. अपघात या अर्थाने की परत आलो अमेरिकेतनं आणि महाराष्ट्रामध्येच काम करायची इच्छा होती. जणू काय अनायासे महाराष्ट्र सरकारने चंद्रपूरचं विभाजन करून आमच्यासाठी गडचिरोली जिल्हा वेगळा काढून दिला होता. टाईम मॅगझिनने जेव्हा आम्हाला तो ग्लोबल हेल्थ पुरस्कार दिला, त्यांचा एशिया ब्युरो चीफ सर्चवरती स्टोरी लिहायला आला आणि त्याने ती लिहिली स्टोरी आणि ती टाईम मॅगझिनमध्ये प्रकाशितही झाली. त्याने शीर्षक त्याचं दिलं राणी आणि मला उल्लेखून दिल्लीस नर्स. ऐकणारे आणि म्हणे तुम्ही आरोग्याचं संशोधन करण्याच्या अगोदर लोकांना ऐकलं हे तर कोणी संशोधक करतच नाही. आणि मग तुम्हाला कळत नाही आहे, पण तुमची विशेषता अशी आहे की you begin with listening to people. Hospital उघडलं आणि तरी देखील शेजारच्या तीन किलोमीटरच्या दूर अंतरावरचं एक तान्हं बाळ आणि ते अतिशय कुपोषित आणि अगदी मरणाचे आचके देतच शेवटी आमच्या घरी आलं आणि मी काही करायच्या अगोदरच मेलं. ते बाळ माझं टॅलिस्मन झालं. गांधीजींनी जे म्हटलं आहे की तुमच्या आयुष्यातला सगळ्यात दुःखी कष्टी कोण पाहिला आहे, हतबल कोण पाहिला आहे, त्याच्यासाठी तुमचं पुढचं पाऊल असलं पाहिजे. ते मूल जे माझ्या बेडवरच मेलं, मी काही करण्यापूर्वीच मेलं, श्वास थांबवला त्याने, तो माझा टॅलिस्मन झाला. हे मूल का मेलं? तर त्या ज्या खुरसा नावाच्या गावातलं ते मूल आलं, तिथून ते माझ्या बेडवर मरेपर्यंत अठरा कारणं मला सापडली. आई निरक्षर, नवरा दारुडा, गावात आरोग्य सेवा नाही, पासून तर जादूटोणा, अंधश्रद्धा, आणि शेवटी यायला आमच्या हॉस्पिटलमध्ये यायला मध्ये नदीला पूर, आणि पूल जो आहे तो भ्रष्टाचारामुळे अर्धवट बांधला गेला आणि खचलेला. ही अठरा कारणं कशी आपण सोडवणार? मला असं दिसलं की अरे अठरा कारणं सोडवायची गरजच नाही. आपण यातलं एक जरी कारण सोडवलं तरी अठरा कारणांची ही जी शृंखला आहे, चेन आहे, ही तुटते आणि हे मूल वाचू शकलं असतं. आणि भारतामध्ये दरवर्षी तशी पंधरा लक्ष नवजात मुलं मरत होती. काय करता येईल नाही हे होम बेस्ड न्यूबॉर्न केअर, की ही मुलं जर हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही, आपण जाऊन आदिवासी भागात हॉस्पिटल उघडलं तरी नवजात बालकं पोहोचू शकत नाही, तर मग मेडिकल सायन्स तिथे गेलं पाहिजे जिथे मुलं आहेत. आणि कुठे आहेत? तर खोली असायची घाणेरडी, दुर् दुर्गंधाने भरलेली, दार बंद, आतमध्ये अंधार, आणि बाजेवरती ती नुकतंच बाळंतपण झालेली थकलेली बाई झोपलेली आणि एखादी म्हातारी त्या नवजात बाळाची काळजी घ्यायची. या खोलीत आपल्याला मेडिकल सायन्स कसं पोहोचवता येईल? भारतामध्ये दरवर्षी दोन कोटी असे जन्म खेड्यापाड्यात होतात. दोन कोटी या अंधारलेल्या खोल्यात आपण कसं पोहोचवू?
आणि म्हणून होम बेस्ड न्यूबॉर्न केअर, त्यासाठी आम्ही पूर्ण मेडिकल सायन्स उलटा उलथापालथ केली आणि घरोघरी पोचू शकेल असं हे शास्त्र विकसित केलं. तंबाखूच्या बाबतीत आणि तंबाखूच्या बाबतीत जेव्हा आम्ही काम करत होतो, येरकड नावाच्या एका आदिवासी गावातनं जात होतो आणि शेजारी रस्त्याच्या बाजूला हँडपंपवर एक आठ वर्षाची आदिवासी मुलगी दात साफ करत होती. तर मग मी पाहिलं कशाने दात घासते, तर तिकडे त्याला नस म्हणतात, तंबाखूची पावडर किंवा तपकीर. तपकीरने ती दात घासत होती. आठ वर्षाची आदि आदिवासी मुलगी निकोटीन ॲडिक्ट झाली होती. तंबाखूचं व्यसन इतकं गावांमध्ये, आदिवासी गावांमध्ये लहान मुलापर्यंत पोचलं असेल, माझे डोळे त्या दिवशी उघडले. आणि मग जे काही आम्ही दारू आणि तंबाखूवरती मुक्तिपथ हे काम केलं, तर असा की प्रश्न शोधण्यामध्ये काही आमचं कौतुक नाही, कर्तृत्व नाही. प्रश्न दत्त म्हणून उपस्थितच होता, तुम्हाला फक्त दिसले आणि त्या आव्हानांना प्रतिसाद म्हणून नवे नवे आरोग्याचे प्रयोग विकसित केले. हे प्रयोग विकसित करताना दृष्टी जी होती ती ही होती की आरोग्य सत्ता, वै वैद्यक सत्ता पसरायला नको, वैद्यक ज्ञानाचं आणि कौशल्याचं लोकशाहीकरण झालं पाहिजे. आणि त्याला मी नाव दिलं आरोग्य स्वराज. गांधीजींच्या स्वराज्य शब्द हिंद स्वराजपासनं आणि विनोबांच्या ग्राम स्वराज्यपासनं स्वराज घेऊन आरोग्याच्या बाबतीत लोक स्वतः कसे सक्षम होऊ शकतील. दिल्लीला गांधी पीस फाउंडेशनमध्ये काही कामाने गेलो, तिथे रिसेप्शनवर एका म्हाताऱ्या गृहस्थांशी माझा कोणीतरी परिचय करून दिला. ते सुरू त्यांनी मला विचारलं, क्यों अभय तुम डॉ आरोग्याची भारतीय व्याख्या काय आहे? शेवटी हार पत्करली, म्हटलं नाही माहीत. तर म्हणाले आरोग्याला काय शब्द वापरतो आपण? म्हटलं स्वस्थ. बस म्हणे तीच व्याख्या आहे आरोग्याची. स्वस्थ, जो स्वमध्ये स्थित आहे तो स्वस्थ आहे, जो स्वमध्ये स्थित आहे तो स्वस्थ. मग आरोग्य सेवा जर लोकांना अवलंबन शिकवत असेल तर ते तर अस्वस्थीकरण झालं. आणि म्हणून आरोग्य स्वराज्य पाहिजे ज्यात लोक सक्षम होतात. म्हणून हे बालमृत्यू कमी करायला, नवजात बालकाची काळजी घ्यायला, न्यूमोनिया उपचार करायला जी आम्ही पद्धत शोधली त्या बायांना आम्ही नाव दिलं आरोग्य दूत. त्याच्यामार्फत भारत सरकारने आशा हा कार्यक्रम डिझाईन करताना गडचिरोलीचा आमचा हा प्रयोग आणि छत्तीसगडमध्ये एक मितानिन नावाचा फार चांगला प्रयोग झाला, तर या प्रयोगांचा आधार घेतला. पुढे या आशांना माता नवजात बाल आरोग्यासाठी प्रशिक्षण करायची आम्हाला जबाबदारी त्यांनी दिली. त्यामुळे दहा लक्ष आशांच्या प्रशिक्षणाची एक पूर्ण व्यवस्था, राष्ट्रीय व्यवस्था आम्ही उभी केली. गेल्या वर्षी आरोग्य मंत्रालयाने मला कळवलं की दीड कोटी नवजात बालकांना ही होम बेस्ड न्यूबॉर्न केअर मिळाली.
दारूचा प्रश्न असाच आमच्यासमोर आला, त्याच्या विस्तारात फार जात नाही. आणि सहा वर्ष गडचिरोली जिल्ह्यामध्ये या बायांनी आम्हाला खरं म्हणजे जबरदस्तीने त्यांनी पुढे उभं केलं. राजकीय नेतृत्व देणं आमचं काही पिंड नव्हता, स्वभावही नव्हता. दारूमुळे आमचा संसार नष्ट होतो आहे, यासाठी काहीतरी करा. त्यातनं दारूबंदी आंदोलन उभं राहिलं आणि शेवटी त्याला महाराष्ट्र सरकारने गडचिरोलीत दारूबंदी लागू करण्याचा निर्णय घेतला. आणि मला माननीय शरदराव पवारांना आठवण करून द्यायची आहे की ते मुख्यमंत्री असताना आम्ही त्यांना विधानसभेत गडचिरोलीच्या आदिवासींना सोबत घेऊन मी भेटलो आणि त्यावेळी त्यांनी तत्काळ म्हटलं की हा जो निर्णय आहे मी लागू करणार. अरुण अरुणभाई गुजरातींनी देखील त्यावेळीचे मुख्यमंत्री शरदरावांच्या अगोदरचे जे होते सुधाकरराव नाईक, त्यांचा निरोप मला सांगून एका मंत्र्यांना सांगून याच्यावर आदेश काढायला सांगितलं. त्यांना आठवण असेल नसेल मला माहीत नाही. म्हणून खरं म्हणजे शरदरावांचा आणि अरुण गुजरातींचा देखील गडचिरोलीच्या दारूबंदीला हातभार लागलेला आहे. दोन हजार पंधरा सोळामध्ये आम्ही डिस्ट्रिक्ट सॅम्पल सर्व्हे केला, तरी देखील गडचिरोलीमध्ये दरवर्षी अठ्ठ्याहत्तर कोटीची बेकायदेशीर दारू आणि दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीची तंबाखू खपली जातो. तीनशे ऐंशी कोटी रुपये गडचिरोलीचे दारू आणि तंबाखूवर खर्च करत होते. जिल्ह्याचा विकासाचा नियोजनाचा आराखडा त्यावर्षीचा एकशे छप्पन्न कोटीचा होता. आणि तंबाखू दोघांच्या विरुद्ध एक संयुक्त प्रयोग आम्ही मांडला, त्याचं नाव मुक्तिपथ. सुदैवाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळी होते, त्यांनी त्याला तत्काळ समर्थन दिलं. जिल्ह्यामधली दारूचं प्रमाण शेजारच्या चंद्रपूरपेक्षा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कमी आहे आणि तंबाखूचं प्रमाण, तंबाखू जास्त कठीण कमी करायला, पण ते देखील प्रमाण तीस टक्क्यांनी कमी झालेलं आहे. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये शासनाच्या सुदैवाने आणि गडचिरोली जिल्ह्याच्या आदिवासीच्या दुर्दैवाने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोह खनिज सापडलेलं आहे. त्याचवेळी म्हणजे ही दुधारी तलवार आहे, त्याचवेळी तिथल्या जंगलाचं काय होणार, तिथल्या आदिवासीचं काय होणार, त्यांच्या जीवनाचं आणि त्यांच्या संस्कृतीचं काय होणार. या एक लाख कोटी रुपयाच्या कारखान्यामध्ये सगळे अतिशय ऑटोमेटेड असं ते प्रोडक्शन प्रोसेस राहील, तिथे आदिवासीला काही वाव असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे आदिवासी फक्त हमाल, त्यामुळे याचं आदिवासींच्या जीवनावर आणि जंगलावर जे मोठं काही वाईट परिणामांची संभावना आहे. म्हणून या लोह कारखान्याचा विरोध न करता पण याचा दुष्परिणाम मिनिमाइज कसं करता येईल आणि आदिवासींना त्याचा अधिकाधिक फायदा कसा मिळवून देता येईल, हे एक मोठं आव्हान गडचिरोलीत आहे. आणि त्याच आव्हानाचा एक भाग म्हणून की जंगले जेव्हा नष्ट व्हायला लागतात, जंगलातले प्राणी जेव्हा संपायला लागतात, तेव्हा ताडोबाचे वाघ जे आहेत ते ताडोबामध्ये त्याचं जास्त संख्या झाली की ते बाहेरच्याकडे इतर जागात पसरायला लागतात. वन्यजीवन आणि तिथले माणसं हे कसे एकत्र राहू शकतील? गेल्या पाच वर्षात त्या चार तालुक्यांमध्ये पासष्ट लोकांचे नरबळी वाघांनी घेतलेले आहेत, पण गडचिरोलीत घेतले आहेत म्हणून फार काय त्याची बातमी नाही महाराष्ट्रात. लोक शेतात जायला घाबरतात आहे संध्याकाळी, लोक जंगलात जायला घाबरतात आहेत. आणि ताडोब्याचे वाघ, तिथे प्रोजेक्ट टायगर आहे, प्रोजेक्ट टायगर चांगलाच आहे, पण त्या प्रोजेक्ट टायगरचे असे परिणाम होतात आहेत की तिथले वाघ आजूबाजूच्या अनेक तालुक्यात. तर याची फार हा मोठा प्रश्न झाला आहे आदिवासीसाठी की प्रोजेक्ट टायगर, स्टील सिटी याच्यामध्ये आम्ही कुठे आहोत? हे कठीण आहे, त्याचं एक एकांगी उत्तर नाही देता येणार, पण म्हणून समाजाच्या विविध अंगाने विचार करून त्याचं उत्तर शोधायची शासनावरती आणि सामाजिक कार्यकर्त्यांवरती सगळ्यांवर जबाबदारी आहे. ट्युबरक्युलोसिस वगैरे वगैरे, हगवण, न्युमोनिया हे रोग कमी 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 होतात आहेत आणि तीन रोग सगळ्यात जास्त वाढतात आहेत, हृदयरोग, लकवा आणि कॅन्सर. तीन रोग मी म्हणालो, हृदयरोग, लकवा आणि कॅन्सर, यांच्यासाठी काहीतरी वेगळा अप्रोच आपल्याला विचार करायची गरज आहे. आरोग्य स्वराज्य किंवा माझा साक्षात्कार हृदयरोग या दोन्ही याच्यातनं मी थोडा त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला आहे की माणसं स्वतः सक्षम कसे होऊ शकतील आपलं आरोग्य सांभाळायला. पुढच्या काही महिन्यांमध्ये मला अपेक्षा आहे की माझं एक आरोग्य स्वराज्य नावाचं पुस्तक येत आहे, त्याच्यात त्याचा अजून जास्त विस्तार असेल. पण आरोग्य सेवांचं असं सुलभीकरण आणि लोकशाहीकरण करायची गरज आहे की ते किंवा निव्वळ काही मेडिकल हॉस्पिटल, टर्शरी हॉस्पिटल आणि मेडिकल इन्शुरन्स एवढा पुरतं मर्यादित न राहता. दुसरी बाजू आहे की ही रोगांचा ही रोग झाल्यानंतर उपचार हे फार उशीर झाला, मग रोग होऊ नये म्हणून काय सुरुवात केली पाहिजे? कारण देशातल्या आता आज हाय ब्लड प्रेशर हे देशातल्या पंचवीस टक्के वयस्क लोकांना, म्हणजे पंचवीस वर्षाच्या वरच्या पंचवीस टक्के लोकांना आज हाय ब्लड प्रेशर आहे. म्हणजे सहज त्याचा आकडा वीस ते पंचवीस कोटी लोकांना हाय ब्लड प्रेशर आहे. कसा तुम्ही उपचार कराल? काही त्याच्यावर क्युअर नाही. रोज औषधं घ्या आणि रोज बी पी मोजा आणि मग किडनी फेल झाली की मरा. पेक्षाही जास्त विश्वासार्ह अशी जागतिक आकडेवारी ग्लोबल बर्डन ऑफ डिसीज स्टडीमधून मिळते, सगळे जग वापरतं ती. तर त्यात त्यांनी एकशे ब्याण्णव देशांमध्ये होणारे जवळजवळ तीनशे रोग आणि मृत्यूची कारणं आणि विकलांगता या सगळ्यांचा अभ्यास करून निष्कर्ष जो काढला तो एका फक्त वाक्यात सांगतो की डेथ, डिसीज अँड डिसॅबिलिटी, मृत्यू, रोग आणि विकलांगता निर्माण करणारी जगात जेवढी कारणं आहेत त्या सात सर्वोच्च कारणापैकी दोन दारू आणि तंबाखू आहेत. तंबाखूच्या बाबतीत बंदी महाराष्ट्रात असूनही बंदी जवळपास नाही, म्हणून निव्वळ बंदीने हे होणार नाही, म्हणून महाराष्ट्राच्या नेतृत्वाने शासनातले शासनाच्या बाहेरचे सर्वांनी मिळून एक तंबाखू मुक्त महाराष्ट्र असं अभियान सुरू करायची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये क्या अख्ख्या भारतामध्ये दारूचं जे वाढतं प्रमाण आहे त्याच्या बाबतीत डब्ल्यू एच ओ आपल्याला सावध करत आहे. भारतामध्ये आज ते पर पर ॲडल्ट पर इयर सहा लिटर आहे. याचा ढोबळ मानाने अर्थ होतो की भारतामधला सरासरी वयस्क स्त्री पुरुष सहाशे पेग दारू दरवर्षी पितात. की भारतामध्ये एक्कावन्न टक्के पुरुष आणि पंचवीस टक्के बाया दारू पितात आणि दारू पिण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. म्हणून स्त्रियांवर होणारे अत्याचार याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग पुरुषांच्या डोक्यात किंवा पोटात गेलेली दारू ही असते. एक पुरुष दारू पिलेला असेल तर त्याच्या आजूबाजूच्या दहा स्त्रिया असुरक्षित होतात. महाराष्ट्राला माझा असा अपील आहे, मद्य नीती आखण्याची गरज आहे की स्त्रियांची सुरक्षितता, पुरुषांचं जगणं मरणं, आरोग्यामध्ये मृत्यूचं नंबर एक कारण दारू आहे. म्हणून पुरुषांचे मृत्यू, स्त्रियांची असुरक्षितता हे सगळं बघता दारूची काहीतरी मर्यादा आपल्याला आखून घ्यावी लागेल सामाजिक पातळीवरती. म्हणून महाराष्ट्राला तंबाखूमुक्त महाराष्ट्र आणि एक महाराष्ट्राला नवीन मद्यनीती जी सगळ्यांचं हित लक्षात घेऊन ती आखलेली राहील आणि याला मर्यादेत कसं ठेवता येईल या भस्मासुराला, या दोन गोष्टीची गरज आहे.
बंग पती पत्नी गेली चाळीस वर्ष त्या भागात काम करतात. त्यांनी निकालच घेतला की आरोग्य सुधारणा त्या सगळ्या भागामध्ये, देसाई वरसा असेल, आजूबाजूची बाकीची गावं असतील, ज्या काही लोकांच्या समस्या आहे त्याच्यामध्ये आरोग्यविषयक सुविधाची कमतरता हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ग्रामीण आणि आदिवासी आरोग्य सुधारणा किंवा दुर्गम भाग आहे तिथं आरोग्याच्या सुविधा देणं, माता आणि बालमृत्यू याचं प्रमाण कमी कसं होईल याच्यावर लक्ष केंद्रित करणं आणि या सगळ्या गोष्टीवर या पतीपत्नीने आपलं आयुष्य वाहून दिले. आणि म्हणून या सगळ्या क्षेत्रामध्ये काम त्यांनी केलं, त्याची नोंद देश पातळीवर घेतली, आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली, त्याची नोंद यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानने घेतली. आणि मला आनंद आहे की त्यांचा या ठिकाणी राष्ट्रीय पुरस्कार देऊन आज आपण त्यांना सन्मानित केलेले. विकासाच्या संदर्भात काही नवीन प्रश्न गडचिरोलीला तयार होत आहेत. ही गोष्ट खरी आहे की सुरजागड असो किंवा जिंदालांच्या प्रकल्पाचा उल्लेख करा, त्या सगळ्या भागामध्ये स्टीलला उपयुक्त अशा प्रकारचा उत्तम कच्चा माल हा ठिकाणी आहे. तिथलं स्थानिक नेतृत्व आणि आमच्यासारख्या सगळ्या लोकांनी एकत्र बसून त्याचा काही मार्ग काढता येईल का? हे इतकं उच्च दर्जाचं लोह या देशात आज गरजेचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवून काही पर्याय त्या ठिकाणी निघेल का, या गोष्टीच्यासाठी विचार विनिमय करण्याची गरज आहे.